कोण आहे बा बाळा, कोण आहे? चू चू चिमणे. हम्म? हम्म? बचाव. भाऊ येते बरं का, येतं तुझा आवाज ऐकून येतं. लाडू बाहेर, लाडू बाहेर आलाय समजलं ना बाऊला, बाऊ पळतच येतं. येऊ येऊ दे का बाऊला, येऊन तुझ्या नाकावरच बसते बाऊ. शुभ सकाळ. आज आहे नवरात्रीचा पिवळा कलर आहे आज, आणि माझी लाडूली आजारी आहे, त्यामुळं ना काही मला कामाचं काही सुधरत नाही. हाय कर बाळा, हाय. झोपत पण नाही, काम पण करू देत नाही, स्वतःही खात नाही, मलाही कुणाला काय खाऊ देत नाही. रात्रभर कुरकुर चालू आहे आणि दिवसभर पण चालू आहे. काय झालं रानूला माझ्या? हं? माझी लाडोली आजारी आहे. गोडोली आजारी होती, गोडोलीला नीट करून शाळेला पाठवले तर आता लाडोली पडली आहे. हाय लाडोली, हाय. तू खाऊ खाल्ला? आईनं खाऊ खाल्लंय का? खरं बोलायचं, आईने खाऊ खाल्ला? आईनं खाऊ खाल्लं? काय खाल्लं सांग बरं? नाही पिल्लू, आईनं खाऊ नाही खाल्ला. तू झोपतो का? मी आया खाऊ बनवते माझ्यासाठी. हं? नको, नाही झोपत. मग आईला खाऊ, आईला भूक आली आहे की. हं? दूध पिऊ का मग? बिशी खाऊ? चॉकी खाऊ? मग काय खाऊ?
माझी बी शिकायचे.
तुला बिशी खायचं आहे? देऊ का?
माझी टक्की.
चौकी शंपे बिशी देते. दुधू हाय, बिशी हाय. डोसा बनवू का तुला?
नको.
नको.
बिशी काय.
बिशी खायचे? चल देते. तर चला लाडूलीला माझ्या बिशी आणते मी. बाय कर, बाय. तब्येत बरी नाही त्यामुळं कसं तरी गोड बोलून दोन घास पोटामध्ये घालावे लागतात त्याच्या. तर डोसा बनवून दिला होता, नाही खाल्ला त्याने डोसा. दोन ते तीन घास छोटे छोटे खाल्ले. तर त्याला मी बिस्किट देते. साडी मला आवडते, मला छानही दिसते. सगळेजण म्हणतात की तू साडीवर छान दिसते, पण खरं सांगते मला साडी घालून काम करायची प्रॅक्टिसच नाही, पण शिकायला पाहिजे असं वाटतंय. तर साडी घालायच्या अगोदर मी सगळी कामं करून घेतली आणि मग साडी घातली आहे. हे बघा इतके भांडे घासलेत. हां डोसा बनवू? बरं बनवते बनवते. आणि भरपूर सारे कपडेही धुतलेत मी, बाहेर वाळायला घातलेत. चला तुम्हाला दाखवते. आहोंचे ड्रेस ते होती. हे बघा. आणि परत साडी घातली आहे. डोसा खायचा माझ्या बाईला. भेंडी बनवू का डोशासोबत? भेंडी आणि डोसा खाऊ. आम्ही बनवणार आहे उपवासाची भेंडीची भाजी आणि डोसा, भगरचा डोसा. सकाळी भगर भिजवून मिक्सरला काढून झाले माझं. तर चला लाडू डोसा आणि भेंडी खायचं. मी लगेच भेंडी बनवते. हम्म झालं, भेंडी बनवते रे बाळा, तुला आवडते ना भेंडी? मिरची मीठ टाकून भेंडी बनवले. हे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. बनवते डोसा. अशा पद्धतीचं मी पाणी करून घेतलं पिठाचं, म्हणजे छान पातळ कुरकुरीत डोसे बनवण्यासाठी.
हम्म? हा डोसा बनवाले. तुला खायचे ना भेंडी डोसा? झालं, लगेच देते बाळाला माझ्या. मागतो खरं पण खात नाही. तब्येत बरी नसल्यामुळं ना त्याला खावंसं वाटत नाही. एक किंवा दोन घास खातो आणि आई नको बस वापस देतो. तुला बघायचं डोसा? दाखवते. नको. <laughs> माझं लाडूले अंग गरम लागायला की गं तुझं अजून. औषध औषध पितो? पिव माय, बरं होत नाही मग त्याच्याशिवाय. हम्म? बरं डोसा भेंडी खाऊन मग औषध पे. गुड बॉय आहे माझा. आईची परी कोण आहे?
मी
आईचं मंकी, आईचं मंकी कोण आहे?
मी
कुकू तुझ आहे ना?
मी
आईचा गुड बॉय दादा.
दादा.
काय समजत नाही ग माझ्या लाडूलीला अजून. कुठं आहे? अवचित आहे. हं, इथं मी डोसा काढते. उहू. हा बनते. उलट नाही झाल्यामुळं कट झाला, म्हणजे फाटला.
पहिला डोसा माझा तुटला, त्यामुळं मग लगेच मी दुसरा डोसा बनवायला घेतला. आणि एका बाजूला कढईमध्ये मी भेंडीची भाजी बनवते, जी उपासाला खाल्ली जाते ना, ते एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. आणि ते बनवून झाल्यानंतर आता मी इथं मिरच्या भाजते, कारण मला ठेचा बनवायचा आहे. आणि डोसा हे कसं असतं, उपवास असल्यामुळं ना सगळं सपक सपक खाण्यात येतं आणि मुलांसाठी थोडंसं सपक. म्हणलं चला आज झणझणीत असा डे ठेचा बनवूया.
उग थांब, मी ठेचा बनवते बाळा. मिरची मी ठेचा बनवते डोशासोबत खायला. ते मोठं मोठं. हम्म, हम्म.
डोसा तयार. भेंडी, भगरीचा डोसा आणि ठेचा. भगरीचा डोसा, ठेचा आणि भेंडीची भाजी. तर आज उपवासासाठी चपली रांगोळी, देवपूजा. दादा आलाय शाळेमधून. माझं बाळ आज पण. काय झालं सोनू?
भूक लागला.
भूक लागले? बरं चल बनवते. शाबू बनवू का? शेवाचा भात, डोसा? तुला दाखवू, तुला दाखवू. हां बघा, ह्याला बघा अगोदर. तुझं मेव दाखवायचंय? बरं दाखव मेव.
मम्मी
फटाके संपले. मी आणि लाडू उभारलो इथं, व्हिडिओ अपलोड करतोय. आज पिवळा कलर आहे म्हणून पिवळ्या कलरची साडी घातली.
काय करते?
काय ग पिलू?
कशी करते?
चल केस विचार,
No, no, no. No, no, no.
विचार, चल केस विचार. कपडे हे काढून ठेवूया. ऊन पडलं होतं म्हणून भरपूर असे कपडे धुतलेले. मला जायचंय गरबा खेळायला, त्यामुळे स्वयंपाक वगैरे सगळं करून जाणार आहे मी. तर चला. ऊन पडलं होतं म्हणून भरपूर असे कपडे आज धुवून टाकले होते आणि बरं झालं टाकलं, कारण पाऊस यायचं कधी पण काय सांगता येत नाही. आणि लाडूची लुडबुड बघा ना, इथं गाड्या दाखवायच्या त्याचे मॉन्स्टर आहे दादाची एक आणि त्याची एक, तर ते आणून परत परत दाखवतोय. आणि गाड्या खूप मुलांना आवडतात छोट्या. आणि बघा ना कॅमेऱ्यात त्याला दिसायला व्हिडिओमध्ये ना खूप आवडतं. व्हिडिओमध्ये ना पुढे पुढे लुडबुड लुडबुड करते. आणि माझे कपडेही झाले आणि आता मला भांडे घासायला जायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे आणि त्यानंतरच गरब्याला जायला मला वेळ भेटेल. तर आता पटकन इथं मी स्वयंपाक बनवायला सुरुवात केली होती.
गरब्याला जायचंय पण गरब्याला स्वयंपाक सगळे कामं करून. पिलो वाजवू नको भांडे बाळा.
स्वयंपाक बनवला, स्वयंपाक काढून ठेवला. थोडेफार पाच वाजताची भांडी होती, पोरांनी दूध हे पिलेली, नाश्ता केलेली, तर ते लगेच भांडे घासायला घेतली. कारण आम्ही माणसं तर तीनच आहे, पण भरपूर भांडे पडतात आमच्याकडे. दुधाचे पदार्थ, परत प्रत्येक वेळेस पाणी प्यायचं, ते धुवायला ग्लास टाकायचा, कप टाकायचा, जेवणाचं आणि वेगळं वेगळं काहीतरी खायला बनवत असते मी, नेहमी सारखं चालू असतं, त्यामुळे माझे भरपूर असे भांडे पडतात.
तर अशा पद्धतीनं मी तयार झाले गरब्याला जाण्यासाठी. खरं तर आजचा कलर आहे पिवळा, पण मी घातला आहे गुलाबी. उहू, खुश. कोण आणलं? कोण आणलं?
गाडी पप्पा.
काय आहे ते? नाव काय आहे त्या गाडीचं? समू खुश. बघू दे चांगली लागते का अभ्यास करणं गेल्यावर. निवरडक काय की चांगली लागते की रे, ठा करून जरा.
जास्त समजातलं बाय करू नको, तुझ्याच पन्नास रुपये ना पप्पाने शंभर रुपये केले.
हां हां धर.
अगदी दोन ते तीन मिनटामध्ये आम्ही तिथं जाऊन पोहोचलो. तर छो खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं, दररोज थोडंसं वेगळं वेगळं, तर खूप छान होतं. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. ही माझी मैत्रीण आहे अमृता, तिच्यासोबत आम्ही गरबा खेळण्यासाठी गेलो आणि भरपूर अशा बायका येत होत्या. अगोदर तिथं देवीचं दर्शन घेतलं, फोटोशूट केले, व्हिडिओ बनवत होते, भरपूर असे फोटो काढत होते. त्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री केली. तर मी गुलाबी ड्रेस घालून केला होता, कारण साडीमध्ये पाऊस ते आला तर मला पटकन घरी येता यावं म्हणून.
थ्री फक्त फॉग सोडू नका आणि जेव्हा सेलिब्रिटी स्टेजवरती येतील तेव्हा लाईट थोड्या बंद ठेवा, जेणेकरून काळे काय सगळ्यांची बोंब आहे.
त्यानंतर आतमध्ये गेलो तर इतकं सुंदर वातावरण होतं ना गरबासाठी. पाऊस पडू नये म्हणून छान असं पूर्ण पॅकिंग केलेलं होतं.
फोटोग्राफर्स, व्हिडिओग्राफर, टीव्ही चॅनल, तर एक विनंती आहे, बोला.
आणि समूह आणि मी गेलेला, आज मी समर्थाला घेऊन गेलेली कारण त्याला बघायचं होतं. तर एंट्री मुलांना तशी तिथं नव्हतीच, पण छोटे मुलं होते म्हणून त्यांना तिथं एंट्री भेटली.
येस, थ्री, जरा कॅमेरा ऑन करा, टू अँड डीजे.
आम्ही निघालोय घरी. साडे दहा वाजलेत, मी आले घरी. लाडूले, तू झोपली नाही? तू कुठे गेलती पप्पा सोबत?
B C
कुठे गेलती? कुठे गेलती?
A B C.
सगळ्या घरात हे दोन दोन बिस्किट पुढे फोडून ही बघा बरं, हो का तुकडे. काय कुठे गेलती तू पप्पा सोबत?
तुझे जाया करते.
जे कराय गेलती का आईला सोडून? ताप पळाली का तुझे? बापाला बघून ताप, भूक, ताण सगळे पळते. अहो बोलवते या आतल्या रूम. दूध तापायला ठेवलंय, दूध राहिलं होतं तापायचं.